नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुण्यातील गणपती विसर्जन म्हणजे काही नवीन नाही. जगभरातून भाविक देखावे पाहण्यासाठी भक्तांचा महासागर पुण्यातील देखावे पाहण्यासाठी पुण्यात येत असतो. त्यातील पण एक उदाहरण म्हणजे विसर्जन मिरवणूक. पुण्यातील विसर्जन मिरवणूक 5 मानाचे गणपती झाल्यावर विसर्जन होऊन चालू होत असते. मानाच्या पाचही गणपती विसर्जन काल संध्याकाळीच पार पडलं व बाकीच्या मंडळाची मिरवणूक काल चालू झालेली असून ही बरेच मंडळ टिळक रस्त्यावरच आहेत. त्यासाठी पोलिसांचे रस्त्यावर उतरून पुढाकार घ्यावा लागला. अखेर पोलिसच रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे मिरवणूक लवकर पुढे घेत अखेर 29 तासांनंतर संपवण्यात आली. मिरवणूक संपवण्यात पुणे पोलिसांना यश आलं. लोकसंदेश न्यूजसाठी पुणे प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.